Smart Ahmednagar News.
Shiv Sena पक्षाची सभा आसू या ठिकाणी पार पडली. या सभेसाठी फलटण तालुक्याचे विधानसभेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर व सातारा जिल्हा दलित पॅन्थर जिल्हाध्यक्ष अमोल पवार व इतर मान्यवर येथे उपस्थित होते. रामराजे यांनी शिवसेनेचे दोन्ही उमेदवार येत्या 7 तारखेला शिवसेनेच्या चिन्हासमोर बटन दाबून भरपूर मतांनी विजयी करा, असे आसूतील लोकांना सांगण्यात आले. प्रतिनिधी अजित पवार.
बरोबर कमिन्स सारखा कारखाना आणला, आपल्या युवकांच्या, बेरोजगार मुलांच्या हाताला काम दिलं. या तालुक्यामध्ये आंदरूड ते आदर्कीच्या पट्ट्यामध्ये जो दुष्काळी परिसर म्हणून आपल्याला कलंक आपल्या तालुक्याला होता, तो कलंक पुसण्याचं काम महाराज केलेलं आहे. सांगण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत, वेळ कमी आहे. आपल्याला महाराजांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून आटपतं घेतो. आपल्याला एकच विनंती करतो, जे विधानसभेला घडलं, जे नगरपालिकेला घडलं, ते धुवून काढण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. या तालुक्यातल्या जनतेने येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं जे बटन आहे ते दाबायचे आणि महाराज साहेबांना ताट मानेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी आपल्याला त्यांची मान उंचवायची आहे. एवढं काम आपण येणाऱ्या 7 तारखेला करावं असं या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद फराटे साहेब. यानंतर
दादा दादा, कशाच्या हक्काने तुम्ही हे पाणी मारता? तर मला तुम्हाला एकच म्हणायचं, आम्ही केलेलं काम तुम्हाला पटत नसेल, एखादं काम राहिलं असेल, एखादं काय राहिलं असेल, माझं काय म्हणणं नाही, आम्हाला जरूर दिसतो. तो ज्यांनी एकही काम केलं नाही त्याच्या मागे तुम्ही फक्त 5,000 रुपयाची स्वतःच मत विकता. कुठला न्याय? कुठला न्याय? हे लक्ष्मी दर्शन एवढं महत्वाचं आहे की पाणी गेलं तरी चालेल, परंतु 5,000चे पैसे मला मिळायला पाहिजे. अरे दिवे लावून बघताय तुम्ही तुमचे मतदार. आता ग्रामपंचायती कशा लढवाल? सवय लागली की आता आली की ग्रामपंचायत आहे का? आता चड्ड्या सगळ्यांच्या सुटतील पहिले 5,000.
लक्षात ठेवा, आम्ही सर्व सोडून आज इथं आहे. काळेश्वराच्या कृपेने आमचं सगळं चांगलं चाललंय, तरी पण आम्ही तुमच्यासाठी भांडतोय. इथं उभा राहणारा प्रत्येक ग्रामस्थ अडचणीत येऊ नये, त्यांना कुठल्या चुकीच्या गोष्टीला सामोरं जावं लागत नाही. त्याच्या घरातला प्रत्येक उमेदवार, प्रत्येक युवा त्याला रोजगार मिळावा. इथं बाबांनी एवढे सर्व गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. गोविंद असेल, आपले MIDC असेल, तिथं तुमची मुलं काम करू शकतात. आजची परिस्थिती काय तुम्ही बघून घ्या. या लोकांनी काय केले, ज्या जवळच्या लोक आहेत त्यांना जवळ घेतले, त्यांनाच मांडून घेतले, त्यांचीच कामं केली. आम्ही बी 15-15 वर्ष प्रामाणिक पळालो, का बरं आमची कामं नाही झाली? आम्ही कामासाठी भांडत नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतोय. त्या चुकीच्या पद्धतीनं काम आतापर्यंत होत आली.
एकत्र या. काय लागतं हो मताला जायला? सकाळी उठायचं, स्वच्छ कपडे धुतलेली इस्त्री करायची, शेजारच्या मराठी शाळेत जायचं आणि मत देऊन यायचं. माझा प्रतिनिधी मला निवडायचा अधिकार आहे आणि मी विचार करतोय मला कोण पैसे देतोय का? आणि ही जर भूमिका असेल तर या देशामधली लोकशाही जाईल. आणि हा देश विविध जाती धर्माचा आहे. इथं शीख राहतात, इथं ख्रिश्चन राहतात, इथं मुस्लिम राहतात, इथं दलितामधल्या वेगवेगळ्या कॅटेगरीचे लोक राहतात, इथं हिंदू राहतात. आणि गुन्ह्या गोविंदांना नांदावं म्हणून बाबासाहेबांनी तयार केलेलं संविधान तुम्हा आम्हाला एकत्र बांधलेलं आहे. ही विविधता आहे आपल्या देशातली. विविधतेची विषमता करणारी व्यवस्था निर्माण झालेली आहे. जाती जातीमध्ये भांडण लावलं जात आहे, धर्माधर्मामध्ये भांडण लावलं जात आहे, तरी आपण डोळे झाकून त्यांच्याकडून पैसे घेऊन मतदान करणार आहात का? अरे या देशामधला एक दलित सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झाला, त्याच्यावर बूट फेकून मारला, लाज वाटली पाहिजे मी या देशात नोकरी करायची. कारण बहुजनांना सत्तेवर जायचं नाही का? बहुजनांनी सत्ता ताब्यात घ्यायची नाही का? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, या शिवछत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड आणि आरक्षणाचा आपल्याला जो अधिकार दिला ते शाहू महाराजांनी, आणि यांच्या विचारानं प्रेरित झालेली मंडळी, मग ते सयाजीराव गायकवाड असतील आणि फलटणचे मालोजीराजे निंबाळकर असतील, या माणसांनी पुरोगामित्व जपलं आणि पुरोगामित्व जपून आपल्यापर्यंत इथपर्यंत आपण आलोय. आणि म्हणून आपण जे उद्या मतदान करणार आहे ते राजे गटाला मतदान करणार आहे. त्याचं एक सगळ्यात महत्वाचे कारण सांगतो तुम्हाला. राजकारणामध्ये सगळ्यांच्या सगळ्याच अपेक्षा पूर्ण होत नाहीत. आपण कुटुंब चालवतो, कुटुंबातला घरातला करता जो असतो तो सगळ्यांची इच्छा पूर्ण करत नाही, पण सगळ्याला वाऱ्यावर सोडत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची नस ओळखून त्याला त्याचं शिक्षण दिलं जातं, त्याला त्याची जबाबदारी दिली जाते. असं शिक्षण आणि जबाबदारी देणारी जे ज्याला आपण म्हणतो की सुशिक्षित आहे, जाणकार आहे, संवेदनाशील आहे आणि ज्यांच्या विद्या विभूषित आहेत, अशी जर मंडळी आपल्या बरोबर असतील आणि ती जर म्हणत असतील की आम्हाला सत्ता द्या, तर जरूर माझी तुम्हाला विनंती आहे, अशा लोकांना द्या. त्याचं कारण आहे तुमचं ते वाईट कधी करणार नाही. एखादी चांगली गोष्ट त्यांच्यावर कमी पडेल पण वाईट निश्चित करणार नाही. आणि आता वाईटाचं पेव फुटले दिल्लीपासून गल्लीपर्यंत. आणि ते जर तुम्हाला रोखायचं असेल तर तुमच्या हातामध्ये संविधान आहे, संविधानात दिलेला अधिकार आहे.